नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका साधी माणसं या मालिकेत मुख्य भूमिकेत झळकणारा अभिनेता आकाश नलावडे लवकरच बाबा होणार आहे. काहीच दिवसांपूर्वी अभिनेत्याने त्याच्या वाढदिवसानिमित्त ही गोड गुड न्यूज शेअर केली होती. त्यानंतर आकाश नलावडे आणि रुपाली यांचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला आहे. या डोहाळे जेवणाचे फोटो नुकतेच सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आकाश आणि रुपाली यांनी मार्च दोन हजार तेवीस मध्ये लग्नगाठ बांधली होती. हे सेलिब्रिटी जोडपं आता त्यांच्या पहिल्या बाळाच्या स्वागतासाठी तयार झाले आहे. सध्या या जोडप्यावर कलाविश्वामधून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. डोहाळे जेवणाचे फोटो समोर येताच कलाकार मंडळींनी त्यांच्यावरती लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला साधी माणसं या मालिकेतील अभिनेता आकाश नलावडे आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.